नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमचा मुंबईमध्ये आहे जवळपास कितवा दिवस?
सहावा दिवस.
सहावा दिवस.
पाचवा दिवस.
हा, पाचवा दिवस आहे. तुम्ही मागचा भंडारदऱ्याचा ब्लॉग बघितला असणारच आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही भूमिकाची ड्रेसिंग बघून घ्या. घ्या बघून. बाबा बाबा.
हा, मग मी उभे राहून दाखवते. ड्रेसिंग अशी काही खास नाही, जसं काही नऊवारी घातली असं ड्रेसिंग आहे.
हा, अरे बल्ब आला इकडे सरक.
हे बघ,
हा हा, बस बस.
हा आहे माझा फ्रॉक.
घागरा. हा हिचा घागरा.
फ्रॉक आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो नाही का, हा आहे भूमिका त्यांचा हॉल आहे मस्त मोठा.
हा, मी दाखवते, थांबा, या इकडे.
या इकडं. हा, कुठं चालली?
आओ दिखा दूंगी. अहो, आतून बाहेरून दाखवायचं असतं.
हा जा.
अरे नको सांग, लॉक होऊन जाईल. या ना, इथून दाखवा, मी दाखवते.
थांबलं जा, चल ना मी दाखवतो. चला इथून दाखवायचे, इथून. हा,
तर हा आहे 1 BHK flat, <laughs> म्हणजे माझा 1 BHK माझं मम्मीचं घर आहे असं म्हणायचं होतं.
1 BHK नाही, हा 1 BHK.
हा आहे एंट्रन्स.
हा,
सो आणि हा आहे प्रशस्त असा हॉल.
हॉल.
हा, इथे आहे साईबाबांचा फोटो. हा आहे मम्मीच्या ऑफिसचा टेबल, म्हणजे मम्मीच्या कामाचा टेबल.
ओके.
ही आहे मम्मीची खुर्ची आणि हा आहे आमचा मोठा असा TV.
TV.
आणि हा आहे टेबल टीव्हीच्या खालचा.
हा,
आणि हे दोघं आहेत मम्मीचे खूप जुने, जेव्हा आम्ही चाळीत राहत होतो ना तेव्हापासूनचे.
हे बघा, हे मस्त पैकी.
आणि मी सांगते नाही तर मी सांगते ना, आम्ही जेव्हा चाळीत राहत होतो ना तेव्हापासूनचे हे आमचे मम्मीला पहिल्यांदा मम्मीने घेतलेले आवडते ते असे शोपीससाठी ते बैल आहेत दोन. हा, आणि हा आहे आमचा डायनिंग टेबल.
Dining table,
हे आहे कोथिंबीर लावली, <laughs> कोथिंबीर नाहीये.
कोथिंबीर,
आणि हा आहे आमचा असा सोफा.
Sofa.
हा, आणि आमचे हे आहेत आमचे महाराज.
ओके.
आणि हा ही आहे आमची गॅलरी, ज्यामध्ये मम्मीने भरपूर असं गचपान करून ठेवलेलं आहे, म्हणजे झाडांचं.
राजपणने झाड लावले असं बोल.
हा, पण एवढी झाडं कशाला काय माहिती, अजून आणायची तिला कुठे ठेवणार आहेत देव जाणे.
हा,
हे आउटडोअर फ्लावर आहेत आणि हे इंडोर फ्लावर आहेत.
हे बाकीचे आहे ते.
हा, भरपूर इंडोर फ्लावर.
या असं दाखवलं मी ग, तू बस आता गपचिप. तर मित्रांनो, काल हा ऐक, काल तुझं रक्त चेक केलं भूमी,
हा, हे आहे कर्टन. हा हा, काल
ते तुझं भूमिकेचं काल रक्त चेक केलं. भूमिका रक्ताचा रिपोर्ट येणार आहे 2 ते 3 दिवसानंतरून. तर रक्त कसलं चेक केलं तिला विचारा.
ते काहीतरी ना PREGNANCY संबंधात रक्त चेक केलं आणि त्याच्यात भरपूर सारे टेस्ट आहेत, म्हणजे भरपूर सारे टेस्ट करायचे होते. तर कालच माझं BLOOD चेक केलं आणि अजून काही काही टेस्ट आहेत बाकी. आणि BLOOD टेस्टचा रिपोर्ट परवा येणार आहे. ते PREGNANCY संबंधात काहीतरी चेक केलंय, मला इतकं माहीत नाही, पण असं डॉक्टरने सांगितलं होतं. का प्रेग्नन्सी हां
भरपूर जण नाही का, भरपूर जण भूमीला आता एक कमेंट आली होती की कसली कमेंट होती भूमी ती, की ऋतू ताई गेली म्हणजे तू पण गेली.
कोणते
तर भूमीची आहे ना ट्रीटमेंट चालू आहे.
कामाचा कंटाळा, आता एकटीवर काम पडणार ना, मग कामाचा कंटाळा येणार. पहिली गोष्ट म्हणजे कधी पण ऋतुताई कुठे गेल्या ना तर घरात मी एकटी असली तरी मी एकटीने सांभाळले, आणि मी जरी कुठे गेले ना घरात त्या एकट्या असल्यात ना तरी त्यांनी सांभाळले. आणि मुद्दा असा आला ना आता का माझ्या ट्रीटमेंटचा म्हणजे माझं अपॉइंटमेंटचा टाइम होता हा, म्हणजे मला चेकअपला या टायमाला यायचंच होतं आणि त्या पण नेमकं त्याच टायमाला त्या पण बाहेर गेल्या होत्या. तर मग असं झालं, मम्मींची तब्येत खराब होती तर मम्मी म्हटल्या की तू पण जा, ती पण गेली आहे तर मला थोडं बरं वाटतंय. मी भंडारदऱ्याच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की आम्हाला मम्मीच म्हटल्या की मला थोडं बरं वाटतंय त्यामुळे तुम्ही जा, निवांत राहून या थोडे दिवस, आता शेवटचा महिना आहे माझा ट्रीटमेंटचा, त्यामुळे असं मम्मी म्हटलं होतं की लास्ट मंथ आहे तर तुम्ही थोडे दिवस राहून या, म्हणून मी राहिले इथे थोडं जास्त दिवस. बाकी त्यात मला काही कंटाळा वगैरे असं काहीच नाहीये त्याच्यात.
आणि
पण उगाच कसं असतं ना, मी म्हणजे बोलत नाहीये उद्देशून कोणाला, पण ज्यांचं असं म्हणजे म्हणणं आहे त्यांना सांगते मी का हे जे असं सगळं तुम्ही बोलून ना तुम्हीच आमच्यात भांडणं लावून देता, बाकी काहीच नाही.
तुम्ही म्हणजे कोणचे कमेंट करतात ते?
म्हणजे हा जे कमेंट्स करतात ना असे वाईट, ते लोकच आमच्या घरात जास्त भांडणं लावतात, एवढंच मला म्हणायचंय. बाकी समजने वाले को इशारा कॉपी है.
थांब, कॉपीवाले आले
कॉफी कॉपी आहे ते नाही का डायलॉग होता, कॉपी.
इकडे इकडे. हा इथे खाली बस.
हा तर तुम्ही बघू शकता ही आहे नेहा आणि ही आहे नेहा आणि ही आहे नेहाची लिपस्टिक आणि हे आहे नेहाचं फाउंडेशन.
हा तर तुम्ही बघू शकता ही आहे नेहा. हा हे गप भूमे अशी जाऊ नका आलो बर का.
फाउंडेशन नाही, फाउंडेशन नाही, पावडर आहे.
सेम आहे का?
हे बघ.
ओके. हा आणि हे आहे नेहाचं
नेहा डायरेक्ट किलो भर 2-3 किलो भर फाउंडेशन
फाउंडेशन
ए, चल, चल.
लावती.
लावते.
ये
नाही लावत मी फाउंडेशन.
ए ठीक आहे, नाही लावत, नाही लावत, हा नेहा नाही लावत,
पावडर लावला, पावडर लावलाय, पावडर लावलाय मी.
भूमे खरं बोल ना, खरं बोलायचं बरं का, खोटं बोलायचं नाही
नाही लावत म्हंटल. हा नाही
ए, पावडर लावलाय, कळलं ना?
अजिबात. हा तर मित्रांनो तुम्ही काय वाईट मानून घेऊ नका.
हा ठीक आहे पावडर.
ज्यांनी जी कमेंट केली त्याला बोलले. आणि टॅटूची गोष्ट आली.
हा असं अजून एक तर काय म्हणजे नुसती नाटकं आहेत, संस्कृती जपायची, जर जपायचीच असती तर टॅटू का नसता काढला.
आजकाल आहे ना, जे संस्कृती खोटी खोटी जपतात ना ते पण टॅटू काढतात. आम्ही तर खरी जपतो म्हणून असं व्यवस्थित राहतो.
आणि टॅटो काय वाईट काढ, थांब थांब, टॅटो काय वाईट काढला की दाखवतो टॅटो.
हा, काहीच वाईट नाही काढलंय, एकदम असं काही वल्गर टॅटू वगैरे काहीच नाहीये.
हा हा, उलट फिरो, काय फक्त डिझाईन आहे.
हा, आणि वेल आहे तो एक पानांचा वेल आहे आणि इथे माझ्या नवऱ्याचं नाव आहे, <laughs> दुसरं कोणाचं नाही.
हा बघ, कोणाच <laughs> न्या,
हम्म. असेल.
तू किती वर्षापासून भूमीची मैत्रीण आहे खरं सांग.
मी
म्हणजे मी सांगते थांबा. आम्ही ना
तिला सांगू दे ना, तिला बघू दे ना काही.
किती वर्ष झाले असणार?
अंदाज वर्ष नाही सांग, वर्ष आता सांगण्यात किती वर्ष झाले असणार. आता आपण किती वर्षाचे?
आता तू 300 आणि 400.
आपण 20 20 20 वर्ष
20 वर्षाचे आहेत आम्ही.
हा,
म्हणजे आम्ही पाचवीत होतो तेव्हापासून. मग किती वर्ष झाले?
पाचवी तेव्हापासून म्हणजे 15 वर्ष झाली मग.
15 वर्ष.
हा आहे ना, बरोबर ना नेहा?
झालं असते.
झाले असतील आहे ना,
पाचवीत किती वर्षाचे होतो? सहावीत 12 वर्षाचे होतो.
आहे ना.
हा,
हा मग 10 वर्षाचे, 15 वर्ष ते 12 वर्ष तर.
14. ए नाही, 5-6 वर्षाची.
हा. किती?
हा
हे? नाही रे.
अरे खरंच ना, आहे ते आहे.
5-6 वर्ष थोडी
हा ना?
कमी आहे.
15 वर्ष झाली, 15 वर्ष झाली.
5-6.
चला तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी झालं तर तुम्ही तुमचं काही करा.
तेच ना, भरपूर दिवसांची मैत्री.
हा एवढे दिवस पण पण आव दे भूमी, आता एक काम करू आपण.
हा.
आता ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं नेहाचं, मग पाचवीत
हा.
हा
असले, हा पाचवीत असले पासूनची मैत्री. मग अंदाज लावा किती वर्षाची असेल माहित नाही.
म्हणजे 10-12.
ए तुझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं?
हा,
हा मग.
सांग बरं, A for,
यावेळी
A for सांग ना.
A for apple.
अरे ए फॉर आप्पाचा विषय लय हार्ड आहे बर का.
बस झाला. B for
B for Bhumika Wakchaure.
भूमिका विशाल.
हा लगेच भूमीचा विषय लगेच इकडे तिकडे इकडे तिकडे.
Bhumika.
तर मित्रांनो तुम्हाला मी एक क्लिप टाकणार आहे मध्ये रक्त चेक करतानाची, तिचे तोंड बघायची.
काहीच नाही, मी ओरडले पण नाही, काहीच नाही, क्लिप मध्ये काहीच नाहीये. बघून घ्या तुम्ही क्लिप.
फक्त रिॲक्शन.
मग भूमे परत कुठं जायचं आता तुला उद्या?
आता मला अजून थोडीफार शॉपिंग करायची, अजून थोडंसं फिरायचंय, अजून मला भरपूर ठिकाणी फिरायचं ऑफकोर्स.
हा
आता थोडे दिवस फिरायला आली ना मी, आरामाला आणि फिरायला आली.
हा अजून कुठं? बस थोडे दिवस फिरायला आले, आरामाला फिरायला. नाही तुला कुठे घेऊन जायचंय भूमीला?
माथेरान.
माथेरानला एकटीच जाशील का ग?
मम्मी
नाही.
हा तुला नाही, तुला कुठं लगेच, तुझं लगेच भूमी कुठं पण चालतं लगेच. हिला घेऊन जायचं नसलं तरी ना तुला हिला घेऊन नको जात जाऊ तू, नाही तू एकटीच जाई, तुझ्या संग मी येईन मस्तपैकी, आपण बहीण भाऊ जाऊ, मस्त फिरून येऊ.
हा.
या भूमीला कुठं न्यायचं नाही, काय करायचं नाही, बरोबर का नाही मित्रांनो?
मी जाईन.
नुसतं फिरायला.
नेहा आपण जाऊ, यांना नेऊ नको.
हा
नाही, त्याला पण घेऊन जायचं.
तो भाऊ आहे माझा.
हा, येईल नको, आपण दोघं जाऊ. चालेल का तुला?
आपण दोघं जाऊ.
म्हणजे मला नाही देणार तू.
हा.
ठीक आहे यार, दोस्त दोस्त ना रहा दुश्मन बन गया.
नाही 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 नाही, जाऊ दे. हिला पण घेऊन जाऊ आपण. नाही, आपण हिला पण घेऊन जाऊ.
दोस्त दोस्त न रहा दुश्मन बन गया.
यार जा यार, धोका दिला तुम्हाला.
नाही दिला, गप तू.
कोणीतरी
रुसलं ग बाई.
ते बघ, मस्त जोक मारा रे. आ?
गप्प बसा यार.
काय बोलायचं भूमी तुला अजून? बोल ना.
काहीच नाही.
काय एवढे नाराज का बरे?
तुम्ही अशी मजा घेता माझी.
मौज कर दी भूमीने
चला
तर चला
मौज.
आपल्याला यायचं.
मित्रांनो, जायचंय आता बाहेर, सामान वगैरे आणायचे तिला काहीतरी थोडं मेकअपचं बिकअपचं पावडर बिवडर काय असेल ते आणायचे. काय काय त्याने यायला पण फाउंडेशन आणायचंय.
पावडर बिवडर
ए गप तू. मी फाउंडेशन नाही लावत, सांगते मी आधीच.
तर
न्या, खोटं बोलायचं नाही.
मी पावडर लावते आधीच सांग.
घे तुझ्या लिपस्टिकची शपथ घे बरं.
माझ्या लिपस्टिकची शपथ, मी फाउंडेशन नाही लावलंय.
हा,
हे बघ,
त्या दिवशी बरं लावत फिरत होती. नको अरे, असं थोडी फाउंडेशन दिसतं.
आज नसन लावलं तिने, ठीक आहे, आज
पण मी
हा,
नाही लावलं, पण ती रोज नाही नाही ती
लावते तर फाउंडेशन नाही लावते, सीसी क्रीम लावते मी, फाउंडेशन नाही.
सीसी क्रीम, ही सीसी क्रीम लावती तर लावती, किलो भर लावती.
हे बघा रोज हे
हा
किलोभर नाही, थोडीच लावते.
आणि त्याच्यावर ब्लश लावते,
काही बोलतात ते दोघ.
हा
त्याच्यावर अजून काहीतरी लावते परत.
हा, मुंबईची ना मी, मुंबईची ना मी, म्हणून.
आणि ती होममेड आणि होम रेमेडी काय ट्राय करते माहितीये का?
हा,
हळद कधी बेसन त्याच्यावर पावडर, हे लय गचाळ गचाळ रेमेड्या ट्राय
त्याच्यानी
हे काय चव घालू राहिली तुझी तू न्या.
करते बाई ही रोज. यार बघा ही स्किन, चांगली स्किन बघा, झूम करा हो
त्याच्यानी स्किन चांगली राहते. हिला काय माहिती.
नाही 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 नाही, जोम नाही करत.
स्किन.
गप तू,
नाही ए भूमी, एवढं खरं नको ना बोलू, जाऊ दे ना.
नाही हो,
ए, गप तू, जास्तच खरं बोलायला लागले.
नाही नाही, सॉरी सॉरी शक्तिमान.
जाऊ द्या यार, नेहाला भेटेल कोणतरी छानसा मुलगा, तेव्हा तिचं लग्न होईल ना, तेव्हा तिचा नवरा तिला समजावेल, तेव्हाच नेहा
हे काय
तुझ्या लग्नाला बासमती तांदूळ टाकू चल.
समजेल. कारण
बस करा रे, माझ्या लग्नावरती काय येतं? तुमच्या दोघांचं झालंय ना, माझ्यावरतीच येतं दोघं पण.
आणि आता राहिलंच काय, आता हिचंच राहिलंय.
तुझ्या लग्नाला बासमती तांदूळ टाकू, हळद पिवळं.
आता हिचं ग्रॅज्युएशन पण झालं पोरीचं, आता उरकून द्यावा बाजार.
म्हणजे ग्रॅज्युएशन झालं लगेच लग्न लावून द्यायचं असतं का?
हा, अशी तू बोगस फिरणार नाही ना, सीसी क्रीम पावडर बिवडर लावून फिरणार नाही ना जास्त.
हा आता काय करायचं तुला या जगात? तेच ना, हे बघा किती कवळा हात आहे बघा, माझ्या दोन मुठात बसून जाईल, असं
कवळा हात.
<laughs>
असं करून तिला एक कळलं तरी उडून जाईल. काय करायचं हिचं आता?
आणि तुला असं ढकललं तरी ढकललं नाही जाणार तू.
ए ए अरे जाऊ दे रे, जाऊ दे.
मग
नुसती माझी इन्सल्ट करतात ते.
थांबून घ्या आता. ए न्या,
यार बेबी रडू नको यार,
हा.
ए न्या भूमी,
दोस्त दोस्त ना रा.
ए गप तू, दोस्त दोस्त नाही
ए
मग कशी
रा.
ए भूमी, असं नको करू यार तिला, सोड सोड, जाऊ दे, शांत बस.
म्हटली मला माथेरानला,
हा ना,
हा, जाऊ दे चल.
चल रडन ती, जाऊ द्या.
तर चला मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. चला बाय बाय. चला बाय करा रे.
बाय.
बाय.